दोन मिनिटं नाशिकच्या कुंभमेळ्याच्या तयारीला घेऊन एक आढावा बैठक झालेली आहे कशा संदर्भात ही बैठक होती आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती की कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही रोड नेटवर्क आपल्याला तयार करायचं आहे चा, त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा इतर महत्वाचे मार्ग असतील याकरता केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा आणि त्या दृष्टीने माननीय गडकरी साहेबांनी आज त्या पत्रावर बैठक घेतली जवळपास आठ प्रमुख रस्ते जे म्हणजे संभाजीनगरकडनं नाशिकला येणारे रस्ते असतील नागपूरकडनं येणारे रस्ते असतील धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील इकडे गुजरातकडनं येणारे रस्ते असतील मुंबईकडनं येणारे रस्ते असतील पारघरकडनं येणारे रस्ते असतील असे सगळे जे रस्ते आहेत की ज्याचा जास्तीत जास्त उपयोग हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वत आज मान्यता दिलेली आहे लवकरच त्याचा डीपीआर करून त्याला निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिककरता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे द्वारका सर्कलचा एक मोठा विषय कुंभ मेळ्यासाठी द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत पहिल्या फेज मध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही से वर्कआउर्डर दिला जाईल कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे एक भाग हा कुंभ पर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभ नंतर सुरू करण्यात येईल यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी भाविक जातात त्यामुळे त्या दरम्यान त्या रोडचा एक विषय आहे नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत विशेषतः काही ठिकाणी आता आपण सहा लेनचा रोड करतो आणि पलीकडे चार लेनचा रोड होता तोही सहा लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली आता त्या संदर्भातही काही निर्णय झालेले आहेत मोठ्या प्रमाणात हे रोड नेटवर्क आता तयार करतोय आज जो दो हजार सत्ताईस और त्रंबकेश्वर और त्र्यंबकेश्वर होने महाकुंभ है उसके रास्तो का नेटवर्क तयार हो इस से मैंने राष्ट्रीय महामार्ग बनाने के लिए प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखी थी और आज उसी के चलते हमारे देश के जो रास्तों के मंत्री हैं आदरणीय नितिन गडकरी जी इन्होंने नागपुर में बैठक ली और इस बैठक में आठ नौ रास्तों की हमने मांग की थी वो सारे रास्ते उन्होंने मंजूर किए हैं जिसमें रिंग रोड भी है त्रम्बकेश्वर को जाने वाला रास्ता भी है और छह तरफ से नासिक की ओर रास्ते आते हैं हे छे तरफ से आने वाले सारे सारे रस्तो कोसका करना उसको अच्छे तरीके से मोटरेबल बनाना ये सारी चिजो कोन्यता नागपूर नागपूर नागपूरच्या विविध प्रकल्पांचा आढावा आम्ही घेतलेला आहे विशेषतः जो जायका फंडेड नाग नदीचा प्रोजेक्ट आहे ज्याच्यातनं एसटीपी आपल्याला तयार करायचे आहेत त्याच्या जागांचा विषय असेल इथल्या अंडरग्राउंड ज्या वीज वाहिन्या करायच्या आहेत त्याचा विषय असेल इथे आपल्याला जे खासगी बसेस आहेत त्यांच्याकरता बाहेर जी वाहन तळ करायची आहेत ते विषय असतील अशा अनेक विषयांच्या संदर्भात बैठक घेऊन निर्णय केले संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की हिंदूंचे सण असतात तेव्हा रस्त्यावर गर्दी झाली त्याला मुसलमान विरोध करत नाही पण मुसलमानांच्या नमाजला मात्र विरोध केला जातो तक्रारी मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधान करण्याचा शौक आहे कारण्डना की वादग्रस्त विधान प्रसिद्धि जास्त मिलते समझते नहीं उत्तर देना राहुल गांधी ने मेक इन इंडिया पे सवाल उठाया है तो राहुल गांधी जी को न मेक इन इंडिया मालूम है न हमारे देश में क्या बनता ये मालूम है शायद राहुल गांधी जी को ये भी मालूम नहीं होगा कि जब तक उनकी सरकार थी तो भारत की अर्थव्यवस्था दुनिया की ग्यारहवीं अर्थव्यवस्था थी और मोदी जी ने 10 साल में भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाया है और आने वाले दो सालों में दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने जा रहे हैं राहुल गांधी जी होमवर्क करे थैंक oh, यू दोन मिनिटं नाशिकच्या कुंभमेळ्याच्या तयारीला घेऊन एक आढावा बैठक झाली आहे कशा संदर्भात ही बैठक होती आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती की कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही रोड नेटवर्क आपल्याला तयार करायचं आहे चा, त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा इतर महत्वाचे मार्ग असतील याकरता केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा आणि त्या दृष्टीने माननीय गडकरी साहेबांनी आज त्या पत्रावर बैठक घेतली जवळपास आठ प्रमुख रस्ते जे म्हणजे संभाजीनगरकडनं नाशिकला येणारे रस्ते असतील नागपूरकडनं येणारे रस्ते असतील धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील इकडे गुजरातकडनं येणारे रस्ते असतील मुंबईकडनं येणारे रस्ते असतील पारघरकडनं येणारे रस्ते असतील असे सगळे जे रस्ते आहेत की ज्याचा जास्तीत जास्त उपयोग हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वत आज मान्यता दिलेली आहे लवकरच त्याचा डीपीआर करून त्याला निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिककरता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे तिथं द्वारका सर्कलचा एक मोठा विषय जो कुंभ सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत पहिल्या फेज मध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही वर्क ऑर्डर दिला जाईल कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे एक भाग हा कुंभ पर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभ नंतर सुरू करण्यात येईल यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी भाविक जातात त्यामुळे त्या दरम्यान त्या रोडचा एक विषय आहे नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत विशेषतः काही ठिकाणी आता आपण सहा लेनचा रोड करतो आणि पलीकडे चार लेनचा रोड होता तोही सहा लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली ले ले। आता त्या संदर्भातही काही निर्णय झालेले आहेत मोठ्या प्रमाणात हे रोड नेटवर्क आता तयार करतोय आज जो दोन हजार सत्तावीस मे नासिक अच्छे से मोटरेबल बनवा अच्छे से मोटरेबल बनाना ये सारी चिज मान्यताना दिली नागपूर संदर्भात नागपूर नागपूर नागपूरच्या विविध प्रकल्पांचा आढावा आम्ही घेतलेला आहे विशेषतः जो जायका फंडेड नाग नदीचा प्रोजेक्ट आहे ज्याच्यातनं एसटीपी आपल्याला तयार करायची आहेत त्याच्या जागांचा विषय असेल इथल्या अंडरग्राउंड ज्या वीज वाहिन्या करायच्या आहेत त्याचा विषय असेल इथे आपल्याला जे खाजगी बसेस आहेत त्यांच्या करता बाहेर जी वाहन तळ करायची आहेत ते विषय असतील अशा अनेक विषयांच्या संदर्भात बैठक घेऊन निर्णय केले संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की हिंदूंचे सण असतात तेव्हा रस्त्यावर गर्दी झाली त्याला मुसलमान विरोध करत नाही पण मुसलमानांच्या नमाजला मात्र विरोध केला जातो तक्रारी मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धी लायक समझ मसला फालतू गोष्टी उत्तर देना राहुल गांधी ने इंडिया, गांधी जी को ना इंडिया है, ना हमारे देश में क्या बनता ये मालूम है शायद राहुल गांधी जी को ये भी मालूम नहीं होगा कि जब तक उनकी सरकार थी तो भारत की अर्थव्यवस्था दुनिया की ग्यारहवीं अर्थव्यवस्था थी और मोदी जी ने दस साल में भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाया है और आने वाले दो सालों में दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने जा रहे हैं राहुल गांधी जी होमवर्क करे थैंक oh, यू दोन मिनिटं कशाला नाशिकच्या कुंभमेळ्याच्या तयारीला घेऊन एक आढावा बैठक झालेली आहे कशा संदर्भातली बैठक होती आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती की कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही रोड नेटवर्क आपल्याला तयार करायचं आहे चा, त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा इतर महत्वाचे मार्ग असतील याकरता केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा आणि त्या दृष्टीने माननीय गडकरी साहेबांनी आज त्या पत्रावर बैठक घेतली जवळपास आठ प्रमुख रस्ते जे म्हणजे संभाजीनगर कडनं नाशिकला येणारे रस्ते असतील नागपूर कडनं येणारे रस्ते असतील धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील इकडे गुजरात कडनं येणारे रस्ते असतील मुंबई कडनं येणारे रस्ते असतील कडनं येणारे रस्ते असतील अंकुर There is a typo. It's a PDF. How will you edit? Editing at the last minute with Acrobat. It's all sorted. Were you born between 1980 to 2000? Access Max Life is offering customized term plans for you with 1 crore life covers an exclusive 15% discount on term plans for all salaried employees with an option to exit the plan free of cost when the liabilities are over. Cherry on top, Access Max Life has a claims paid ratio which makes it India ke bharose ka number and 100% genuine claims paid with 3R payment guarantee. No waiting, no tension. What are you waiting for? Click on the link below to calculate your premium.